आता बातमी बिहारच्या राजकारणाची आहे. नितीश कुमार यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिलाय. राज्यपालांनी नितीश कुमार यांचा राजीनामा स्वीकारलेला आहे. नितीश कुमार यांनी राज्यपालांकडे आपला राजीनामा सोपवलेला आहे. जेडीयू विधिमंडळ पक्षाची आज बैठक होणार आहे. वीस नोव्हेंबरला शपथविधी होईल अशी माहिती मिळते आणि याच कार्यक्रमासाठी, या सोहळ्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा उपस्थित राहतील. रामराजे शिंदे आपल्यासोबत आहेत, अधिकची माहिती जाणून घ्या. तर रामराजे, नितीश कुमार यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला.
बिलकुल, नितीश कुमार यांनी असा राजीनामा सोपवलेला आहे आणि नंतर एनडीएची बैठक होईल, त्यानंतर विधिमंडळ पक्षाची बैठक होईल आणि त्यामध्ये नितीश कुमार यांना विधिमंडळ नेता म्हणून घोषित केलं जाईल आणि त्यानंतर शपथविधी होणार आहे. आपण एनडीटीव्हीने सगळ्यात अगोदर बातमी दिली होती की वीस तारखेला हा शपथविधी सोहळा होणार असल्याची माहिती होती आणि त्यानुसार वीस तारखेलाच हा शपथविधी सोहळा घेतला जाणार आहे. कारण पटनामधील जे गांधी मैदान आहे त्या गांधी मैदानामध्ये कोणालाही प्रवेश दिला जात नाहीये, तिथे काम सुरू आहे, शपथविधी सोहळ्याची संपूर्ण तयारी सुरू आहे आणि म्हणून सतरा ते वीस पर्यंत वीस तारखेपर्यंत हा संपूर्ण मैदानाच्या आसपासचा परिसर हा सामान्यासाठी बंद असणार आहे. कारण सर्व महत्वाचे केंद्रीय मंत्री तिथे येतील, त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा तिथे असतील, राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा असणार आहेत आणि त्याचबरोबर एनडीए मधील सर्व घटक पक्षांना सुद्धा तिथे बोलवलं जाऊ शकतं आणि म्हणूनच इथे या परिसरामध्ये एवढं संपूर्ण तयारी करण्यात आलेली आहे. आणि आज जेव्हा विधिमंडळ पक्षाचा नेता निवड निवड होईल नितीश कुमार यांची, त्यानंतर मुख्यमंत्री म्हणून एक शिक्कामोर्तब पण होणार आहे. त्यामुळे आता आता इथून पुढची जी वेळ आहे ती आहे तयारीची.
बरोबर, त्यामुळे आता वीस तारखेवर सुद्धा जवळपास शिक्कामोर्तब झालेला आहे असं म्हणावं लागेल. रामराजे, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.